नमस्कार, MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध राजकीय माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वडोदबाजार जिल्हा परिषदेचा निकाल काय लागलेला आहे त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्हा परिषद पंचायत समिती फुलंब्री सार्वत्रिक निवडणूक 2026 आणि इथे फेरीनिहाय मतांची संख्या ही देण्यात आलेली आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की हा वडोदबाजार जिल्हा परिषद सर्कलचा निकाल हा फेरीनिहाय देण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की नंबर 1चे जे उमेदवार आहेत ते आहेत कविताबाई मंगेश मेटे, यांना एकूण 10व्या फेरीमध्ये 7607 एवढे मतदान झाले होते. तर 11व्या फेरीमध्ये त्यांना एकूण 824 एवढे मतदान झाले होते. त्यानंतर 2 नंबरचे उमेदवार आहेत गोपाळ राधाकिसन वाघ, यांना 10व्या फेरीमध्ये एकूण 9350 एवढे मतदान झाले होते. तर 11व्या फेरीमध्ये एकूण 9817 एवढे मतदान झाले होते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती उमेदवार आहेत मंगेश संजय साबळे, यांना एकूण 10व्या फेरीमध्ये 7886 एवढे मतदान झाले होते. तर 11व्या फेरीमध्ये एकूण 8237 एवढे मतदान झाले होते. त्याचबरोबर नोटाला एकूण 96 एवढे मतदान हे 10व्या फेरीमध्ये झाले होते. तर 11व्या फेरीमध्ये नोटाला एकूण 98 एवढे मतदान झाले होते. आणि या निवडणुकी निकालामध्ये जर आपण पाहिलं तर गोपाळ राधाकिसन वाघ यांचा विजय झालेला आहे व त्यांना 11व्या फेरीमध्ये एकूण 9817 एवढे मतदान झाले होते. ते भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते. त्याचबरोबर मंगेश संजय साबळे यांच्या पराभवाची चर्चा ही संपूर्ण Maharashtra भर होत आहे. त्यांना एकूण 11व्या फेरीमध्ये 8237 एवढे मतदान झाले होते. आणि यामध्ये जर पाहिलं तर गोपाळ राधाकिसन वाघ त्याचबरोबर मंगेश साबळे यांच्यातील जो काही फरक आहे 11व्या फेरीपर्यंत ते 1580 एवढ्या मतांचा आहे. आणि या निवडणुकीमध्ये मंगेश साबळे यांचा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर गोपाळ राधाकिसन वाघ यांचा या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. गोपाळ राधाकिसन वाघ हे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते. मंगेश साबळे शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्याकडून निवडणूक लढवत होते. तर आता यामध्ये मंगेश साबळे यांच्या पराभवाची काय कारणे असू शकतात, त्याचबरोबर गोपाळ राधाकिसन वाघ यांच्या विजयाची काय कारणे असू शकतात, हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.